नमस्कार मित्रांनो यंदा गुरुपौर्णिमेला या तीन गुरूंचे पूजन करायला विसरू नका आयुष्यभर मिळेल लाभ नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ गुरुजी पूजा करताना आचमन करते वेळी पळीने नेतळ हातावर पाणी घेत प्राशन करायला सांगतात तेव्हा सुरवातीला मातृदेवो भव मग पितृदेवो भव नंतर आचार्य भव असे म्हणायला सांगतात त्यानुसार आई वडिलांनंतर आपल्या संस्कृतीने गुरूंना तिसरे स्थान का दिले आहे ते जाणून घ्या या प्रश्नाचे उत्तर एका श्लोकात दडले आहे आणि तो श्लोक बालपणापासून आपल्या सर्वांच्याच परिचयाचा आहे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरु

परमार्थाकडे आपले मन वळवतात म्हणून ते श्रेष्ठ असतात प्रत्येक साधकाने त्रिदेवांचे स्थान जिथे ऐकवटले आहे त्या गुरु दत्तात्रेयांना शरण गेले पाहिजे गुरु साक्षात परब्रह्म असतात त्यांना शरण गेल्यावर देवाच्या शोधार्थ अन्य कुठेही धाव घेण्याची गरजच उरणार नाही गुरु कल्पवृक्षाप्रमाणे असतात त्यांच्याकडून अनुग्रह घेतल्यावर सांसारिक गोष्टींचे आकर्षण राहत नाही आपल्या जीवनाचा उद्धार करण्याची क्षमता केवळ गुरूंकडे असते त्यांच्या मार्गदर्शनानुसार जीवनाची वाटचाल केली असता कधीही वाईट घडत नाही आपले सगळे कार्य त्यां पायाशी अर्पण करून श्री गुरुवे असे असेल, तर गुरु त्याचा आशीर्वाद लाभावेत म्हणून देवाची पूजा करताना देव भेटला नाही तर या तिघांमध्ये देव पहा असे सांगत आपली संस्कृती म्हणते मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्य देवो भव आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपली पहिली गुरु आई दुसरे गुरु वडील तिसरे गुरु शालेय शिक्षक कला शिक्षक किंवा अन्य विषयातील शिक्षक तसेच ग्रंथ अनुभव तंत्रज्ञान अशा गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला विसरू नका आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ